सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
अ, नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला सिंधुदुर्ग किल्ल्याची परिपूर्ण जे माहिती देणार आहेत ते दादा आपला स्वतःचा परिचय देतील.
माझं नाव सागर फाटक. मी ते स्वतः सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये राहतो. आमचं जे घर आहे ते किल्ल्यामध्येच असून आमची दहावी पिढी आहे सध्या किल्ल्यावरती चालू. जे छत्रपती शिवाजीराजांनी जी घरं इथे नेमणूक केली होती राहण्यासाठी, त्यांच्याच पिढीमध्ये आमची एक पिढी आहे जी आम्ही अजूनही इथे राहतो किल्ल्यामध्ये. या किल्ल्याचं नाव आहे सिंधुदुर्ग. सिंधू म्हणजे समुद्र आणि दुर्ग म्हणजे बेटावरती जो आपण किल्ला बांधतो त्याला दुर्ग असं म्हटलं जातं. तुम्ही याला जलदुर्ग किंवा सी फोर्ट सिंधुदुर्ग असं सुद्धा म्हणू शकता. किल्ला बांधण्यापूर्वी एक पूर्ण बेट होतं. हा जो पूर्ण किल्ला आहे तो कुरटे बेटावरती बांधलाय आणि स्वतः छत्रपती शिवाजीराजांनी हा किल्ला बांधून घेतला. याचे जे आर्किटेक्ट होते हिरोजी इंदुलकर, ज्यांचं नाव तुम्ही रायगडवरती ऐकलं असणार, ज्यांनी रायगडचं बांधकाम केलं त्यांनीच संपूर्ण किल्ला बांधला हिरोजी इंदुलकर. पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्टला किल्ला बांधायला सुरुवात केली. पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्टला आणि एकोणतीस मार्च सोळाशे सदुसष्टला हा संपूर्ण किल्ला जो आहे तो बांधून पूर्ण केला. म्हणजे अडीच वर्ष लागले हा पूर्ण किल्ला बांधायला.
चालू कधी केलं?
पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्टला सुरुवात केली आणि एकोणतीस मार्च सोळाशे सदुसष्टला पूर्ण केला बांधून. अडीच वर्ष लागली बांधायला. आता हा जो दगड वापरलेला आहे बांधकामासाठी हा बेटावरचाच दगड आहे, बाहेरून कुठून वेगळा दगड आणला नाहीये. तर ह्याला आपण गारगोटी दगड म्हणतो, जो बेटांवरती सापडतो किंवा त्याला इंग्लिशमध्ये आपण गोल्डन रॉक असं म्हणतो. हे जे दगड आहे ते दगड जॉईंट करण्यासाठी जे मटेरियल वापरलेलं आहे त्याच्या आतमध्ये, जसं आता आपण सिमेंट वापरतो, पूर्वी काय करायचे, गूळ, चुना, सिसं, वाळू, रेती, उडदाची डाळ, भेंडीचा रस, कात, बेलफळ असे आठ नऊ प्रकारचे जिन्नस एकत्र करायचे आणि बांधकामामध्ये वापरायचे त्यावेळेला. तर हा पूर्ण किल्ला बांधायला जो पावा रचलेला आहे त्याच्यामध्ये सिसं ओतलेलं आहे. पाचशे खंडी सिसाचा वापर केला. एक खंडी म्हणजे वीस मन आणि एक मन म्हणजे चाळीस किलो, असे पाचशे खंडी सिसा वापरला पूर्ण किल्ला बांधायला. आता हा पूर्ण किल्ल्याचा जो एरिया आहे तो अठ्ठेचाळीस एकरचा आहे. तुम्ही भारतामध्ये जेवढे सुद्धा सागरी किल्ले पाहता त्यातला हा सर्वात मोठा किल्ला आहे. अठ्ठेचाळीस एकरचा टोटल परिसर आहे आणि ही जी तटबंदी आहे साडेतीन किलोमीटरची आहे. आता ह्या पूर्ण किल्ल्याला हा एकच मुख्य दरवाजा आहे. हा जो दरवाजा तुम्ही पाहताय हा सागाच्या झाडापासून बनवलेला दरवाजा आहे. टीकवूड ज्याला आपण म्हणतो, सागवणी लाकूड. दररोज सकाळी सूर्योदयाबरोबर दरवाजा जो आहे तो उघडला जातो आणि सूर्यास्त झाला की किल्ल्याचा मुख्य दरवाजा बंद करतो. ह्या दरवाजाच्या बरोबर समोर इथे ही दगडी भिंत बांधलेली आहे.
या दगडी भिंतीमुळे बाहेरून जो दरवाजा आहे तो आपल्याला दिसत नाही. म्हणजे बाहेरून होणारे तोफांचे हल्ले, बंदुकींनी केले जाणारी फायरिंग ही मुख्य दरवाजापर्यंत पोहोचत नाही, म्हणून हे रस्त्याच्या मध्ये ही दगडी भिंत उभी केलेली आहे. तसेच त्या रस्त्यामध्ये हा टर्न आहे. पूर्वी काय करायचं, दरवाजा तोडायला जास्त हत्तीचा वापर केला जायचा. आता ज्या ठिकाणी आपण हत्ती आणू शकत नाही त्या ठिकाणी लाकडी ओंडके घेऊन यायचे. मग या दोघांनाही धावायला सरळ रस्ता लागतो. मध्ये एक टर्न असल्यामुळे त्यांना धावताना जो स्पीड आहे तो कमी करावा लागणार, म्हणून ते रस्त्यामध्ये वळण ठेवलंय जेणेकरून कोणी हत्तीचा किंवा लाकडी ओंडक्यांचा वापर करू नये दरवाजा तोडण्यासाठी. आता इथली जागा बघा, जास्त मोकळी जागा नाही, कंजेस्टेड जागा आहे. शत्रू हल्ला करायला जर कधी येत असेल तर हजारो सैनिकांचा वापर करतो. म्हणजे जेवढं जास्त सैनिक तो घेऊन येणार त्यांना लढाई करायला तेवढी जास्त जागा लागणार. मग इथे आपले जे सैनिक जायचे ते जातेवेळेस कमी संख्येने जायचे, दहा ते बारा जण जायचे. येणाऱ्या हजारो सैनिकांनी ते रोखू शकत होते. त्याला गनिमी कावा पद्धत म्हणतात, गोरिला वॉर टेक्निक, जेणेकरून शत्रूचा बलाढ्य सैनिक कधी आतमध्ये शिरू नये म्हणून. तसंच हा दरवाजाच्या हे संपूर्ण गोल दिसतंय सर्व वेगवेगळ्या अँगलने फायरिंग करण्यासाठी आहे. शत्रू जसजसा किल्ल्याच्या आतमध्ये एंटर करेल त्याच्यावरती वेगवेगळ्या अँगलने फायरिंग केली जाईल.
चलो चलो भाई चलो.
तसेच हे तीन होल इथे वरती सुद्धा आहेत. शत्रू दरवाजा तोडायला जर कधी उंबरठ्याच्या जवळ आला आणि कुऱ्हाडीचा किंवा भाल्याचा उपयोग करून जर दरवाजा तोडत असेल तर वरनं उखळतं तेल आणि उखळतं पाणी ओतून त्यांना भाजून मारलं जायचं, जेणेकरून जवळ येऊन त्यांना दरवाजा तोडता येऊ नये. चला पुढे चला. हा जो फोटो आहे ना, असा संपूर्ण किल्ल्याचा परिसर आहे. म्हणजे जो अठ्ठेचाळीस एकरची जागा आहे ते आपल्याला फोटोमध्ये पाहून लक्षात येईल की कशा प्रकारे हा किल्ला जो आहे तो बांधलेला आहे. आता हा मुख्य दरवाजा आहे किल्ल्याचा जिथे आपण आता उभे होतो, आणि ह्याच्यावरती जे हाफ सर्कल दिसत आहेत ना, तर हे सर्व बुरुज आहेत किल्ल्याचे. तर ह्या संपूर्ण किल्ल्याला एकूण जे बुरुज आहेत ते सव्वीस बुरुज आहेत, ज्यांना इथे नंबर दिलेले आहेत बघा. असे टोटल भिंतीवरती सव्वीस बुरुज आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त जमिनीवरती तीन बुरुज आहेत, म्हणजे टोटल किल्ल्याला एकोणतीस बुरुज आहेत. आता या भिंतीच्या बाहेरच्या साईडला बघा, हा जो ब्लॅक आणि व्हाईट स्पॉट्स जे तुम्हाला सर्व दिसतात ना, हा सर्व खडकाळी भाग आहे. आता तुम्ही बोटीतून येते वेळी आपल्या आजूबाजूला पूर्ण खडकं होती, म्हणून मध्ये सिग्नल होते बघा, फ्लॅग लावलेले होते. हा, ते सर्व जे फ्लॅग्स आहेत ते त्यांना डायरेक्शन देण्यासाठी आहेत बोटवाल्यांनी. मग हे जो खडकाळी भाग आहे हा सर्व प्लस पॉईंट होता, म्हणजे शत्रूच्या ज्या मोठ्या बोटी असायच्या ह्या जास्त जवळ येऊन हल्ला करू शकत नव्हते, त्यासाठी हे जे बेट होतं ते निवडलं होतं याला बांधकाम करायला. बघा इथे छत्रपती शिवाजीराजांचं मंदिर आहे. तर संपूर्ण भारतातलं शिवकालीन असं आपल्या राजांचं एकमेव असं मंदिर. छत्रपती शिवाजीराजांचे जे दोन नंबरचे मुलगे होते छत्रपती राजाराम महाराज, त्यांनी या ठिकाणी त्यांचं मंदिर जे आहे ते बांधलेलं आहे. मंदिरामध्ये जी मूर्ती आहे ती आपल्याला अशा प्रकारे मूर्ती जी आहे ती पाहायला भेटते.
ओरिजिनल जी मूर्ती ही दगडी मूर्ती आहे आणि या दगडी मूर्तीच्या कमरेमध्ये चांदीची साखळी आहे, हातामध्ये कडं आहे, पायामध्ये तोडं आहे, डोक्यावरती चंद्राची कोर आहे. अशी अर्ध पद्मासनामध्ये बसलेली ध्यानस्थ अशी आपल्या राजांची मूर्ती आहे. तर हे जे मंदिर आहे सोळाशे पंच्याण्णवमध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी बांधून घेतलं. आपल्या शिवाजी राजांचा मृत्यू झालाय तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला. मग त्यानंतर पंधरा वर्षानंतर हे मंदिर जे आहे ते बांधलेलं आहे. राजांच्या मंदिरात रामनवमी, शिवजयंती, गोकुळाष्टमी, नवरात्र, कार्तिकी एकादशी, गुढीपाडवा, गणेश चतुर्थी, मोहरम असा प्रत्येक सण उत्सव जो आहे तो मंदिरामध्ये साजरा केला जातो. अजून सुद्धा त्या किल्ल्यामध्ये राहणाऱ्या अठरा फॅमिलीज आहेत, ते सर्व इथे सर्व सण उत्सव वगैरे साजरे करतात.
हम्म.
दररोज संध्याकाळी किल्ल्यामध्ये नौबत होते. मग नौबत झाली की राजांना दोन्ही बाजूने मोराच्या पिसाने वारा घातला जातो, त्यांची नजर उतरली जाते. त्यानंतर हा जो तुम्ही पोशाख आतमध्ये बघणार हा पूर्ण पोशाख बदलला जातो आणि रात्रीच्या वेळी साधा पोशाख केला जातो, म्हणजे धोतर आणि शॉल असं सिंपल पोशाख मूर्तीवरती चढवला जातो. म्हणजे दिवसातून दोन वेळा पोशाख बदलतात, पहाटे एकदा आणि संध्याकाळच्या वेळेला एकदा. या दोन्ही वेळेला नौबत होते, नगाडे वाजवले जातात. मग पहाटेला नगाडे वगैरे वाजवून पोशाख बदलून किल्ल्याचा मुख्य दरवाजा उघडला जातो आणि संध्याकाळी ज्या वेळेला बंद करतात त्यावेळी पुन्हा नगाडे वाजवतात, पोशाख बदलतात आणि किल्ल्याचा दरवाजा बंद करतात. मग डायरेक्ट पहाटे किल्ला जो आहे तो चालू होतो पर्यटकांचा. आपण जाऊन या, पुजारी आहेत. इथे महादेवाचं मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या आतमध्ये आपल्याला जी विहीर दिसते त्या विहिरीमधून एक भुयारी मार्ग काढलेला आहे. तर हा जो मार्ग आहे तो या किल्ल्यामधून डायरेक्ट मालवणमध्ये बाहेर निघतो. म्हणजे जिकडनं तुम्ही बोटीचा प्रवास करून या किल्ल्यापर्यंत आला त्या पाण्याच्या खालनं जाणारा मार्ग काढलेला आहे. हा टोटल आठ किलोमीटर लांबीचा मार्ग आहे. आता ह्या मार्गामध्ये उतरायला इथे लहान लहान दगड लावले बघा.
हम्म.
ह्या दगडांवरून ते आपले सैनिक जे आहेत ते खालती उतरायचे.
पण दादा त्यावेळेला पाणीच असणार ना?
नाही, पाणी नाही, हे आता पावसाचं साठलेलं आहे. आता हा जो मार्ग आहे ना तो या साईडची जी भिंत आहे बघ, त्याच्या खालच्या साईडला आतमध्ये एक दगड लावलेला आहे.
हा. हा.
तो दगड लावून हा जो मार्ग आहे तो बंद केलाय ब्रिटिशांनी आणि हा बंद केल्यामुळे हे पावसाचं पाणी साठलं आहे.
ओके. पाणी साचलंय, बरोबर.
आता हा मार्ग पूर्ण मोकळा असायचा जाण्यासाठी. आता किल्ल्याला चारही बाजूने जर शत्रूने वेढा दिला तर आपल्याला धान्य पुरवठा, रसद पुरवठा आणता यावा यासाठी या भुयारी मार्गाचा वापर करायचा. आता आपण जर बाहेरून बघितलं तर आपल्याला हे महादेवाचं मंदिर वाटतं. म्हणजे शत्रूंचे जे इन्फॉर्मर असायचे ते जर कधी किल्ल्यात आले तर बाहेरून पाहून त्यांच्या लक्षात यायचं नाही की ते भुयारी मार्ग आहे.
हो.
आणि ही वरची सिमेंटची कडाई आत्ता बांधलेली आहे, आधीचं बांधकाम हे एवढंच होतं.
हम्म.
म्हणजे वर्ण बंद करून ठेवलं की बाहेरून बघणाऱ्यांना हा मार्ग जो आहे तो दिसत नव्हता.
म्हणून हा मार्ग मंदिरामध्ये खोदलाय, जेणेकरून शत्रूंच्या नजरेत हा मार्ग पडू नये. तर ब्रिटिशांनी हा मार्ग बंद का केला की भविष्यात मराठ्यांनी याचा वापर करून पुन्हा किल्ला जिंकू नये यासाठी हा मार्ग जो आहे तो बंद केला. कारण मराठी गनिमी काव्यामध्ये भुयारी मार्गाचा वापर करायचे, लपून छपून लढाईच्या टेक्निक वापरायचे, त्यामुळे हे भुयारी मार्ग हे जास्त कारगर असायचे. म्हणून हे मार्ग त्यावेळेला ब्रिटिशांनी बंद केले. मग त्यावेळीपासून हा मार्ग बंद स्थितीमध्ये आहे. मालवणला ओझर म्हणून गाव आहे, ब्रह्मानंद स्वामींची समाधी आहे, त्याच्या उजव्या साईडला हा मार्ग जो आहे तो बाहेर निघतो. तिकडनं अजून सुद्धा हा पाण्याच्या खालनं रस्ता आहे. ही गोड पाण्याची विहीर आहे. तसंच या साईडच्या बाजूला एक विहीर आणि अजून एक पुढे विहीर आहे. त्या किल्ल्यावरती टोटल तीन विहिरी आहेत आणि ह्या तिन्ही विहिरींना वेगवेगळी नावं आहेत. ही जी विहीर तुम्ही बघितलं त्याला दूध विहीर म्हणतात, ही साखर विहीर आणि पुढे दही विहीर आहे. तर दूध, साखर, दही, तूप आणि मध म्हणजे आपण पंचामृत मानतो आणि ह्या विहिरींना त्यावेळेस ही नावं जी आहेत ती दिलेली आहेत. त्या विहिरींचं जे बांधकाम केलं आहे ते पाणी अडवा पाणी जिरवा म्हणजे ज्याला आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणतो, या टेक्निकचा वापर करून या विहिरींचं बांधकाम जे आहे ते करण्यात आलं. आता चारही साईडने विहिरीचा आकार मोठा दिसतो आणि आतमध्ये एक चौकोनी विहीर आहे लहान. आता बाराचा टायमिंग होता तर देखील सूर्यप्रकाश पाण्यापर्यंत पोचत नाही, मधल्या भागावरती सावली पडते, त्यामुळे पाण्याचं बाष्पीभवन होत नाही, पाणी जास्तीत जास्त दिवस साठून राहतं. तसंच बांधकामाला जो दगड वापरला याला आपण कोकणामध्ये चिरा असं म्हणतो, त्याला बरीच सारी छिद्र आहेत. यामुळे काय होतं, आजूबाजूला जे सर्व साठलेलं पाणी असतं ह्या छिद्रांवाटे निघून स्वच्छ होऊन साफ होऊन ते पाणी विहिरीला भेटतं. म्हणून हा जो दगड आहे तो बांधकामासाठी वापरला जातो. आता ह्या विहिरी ज्या आहेत त्या विहिरींवरती त्यावेळेला पहारेकरी सुद्धा असायचे, कारण शत्रूचा इन्फॉर्मर जर आला तर तो पाण्यामध्ये विष टाकू शकत होता. मग हे पहारेकरी जे आहेत ते चांगल्या प्रकारे आपली ड्युटी करावेत, त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी त्यावेळी सी सी टी व्ही कॅमेरे नाही, काहीच नव्हतं. मग त्यावेळेचा एक नियम होता की ज्या ज्या वेळेला इकडचं पाणी काढायचं पिण्यासाठी ते पहिल्यांदा त्या पहारेकऱ्यांना प्यायला दिलं जायचं आणि नंतरच इतर लोक पिण्यासाठी वापरायचे, जेणेकरून तो पहारेकरी जो आहे तो गद्दार निघायचा नाही. आता या विहिरींच्या बाजूला इथे आपल्याला दोन पडक्या भिंती दिसतात, तसंच आतमध्ये काही पडझड झालेल्या भिंती आहेत. तर छत्रपती शिवाजीराजांचं ज्या किल्ल्यामध्ये राहायचं ठिकाण होतं ते या ठिकाणी होतं. हा जो राजवाडा आहे हा राजवाडा ब्रिटिशांनी पूर्णपणे उद्ध्वस्त केलेला आहे. आता हे सर्व तोडण्यामागचं कारण काय की ह्या ज्या इमारती होत्या ही आपली प्रेरणास्थानं होती. मराठ्यांच्या ज्या ह्या इमारती आहेत येणाऱ्या भविष्यात पिढी पिढींना पाहायला भेटू नयेत व हे लोक प्रेरणा घेऊन स्वातंत्र्यासाठी लढू नयेत यासाठी या इमारती ज्या आहेत त्या त्यावेळेला पाडल्या गेल्या. कारण बघा भारतामध्ये राजांचे बरेच किल्ले आहेत, कारण कर्नाटक साईडला सुद्धा राजांचा जिंजीचा एक किल्ला आहे. तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये तीनशे त्र्याहत्तर गड किल्ले आहेत, परंतु कोणत्याच किल्ल्यात त्यांचा राजवाडा नाही, सभामंडप नाही, इतिहास या सर्व इमारती ब्रिटिशांनी त्यावेळेला जाणून बुजून तोडलेल्या आहेत. या उलट जर आपण उत्तर दक्षिण भारत जर फिरायला जातो, म्हैसूरमधले पॅलेस बघतो, राजस्थानमधल्या राजांची इमारती बघतो किंवा दिल्लीतले दरबार बघतो, हे अजूनही जशाच तसे आहे. आणि तिकडचे जे सर्व राजा होते, हे राजा त्यावेळेला ब्रिटिशांपुढे सरेंडर झाले, ज्यांना आपण मांडलिक झाले असं म्हणतो. आणि हे सरेंडर झाल्यामुळे त्यांच्या सर्व इमारती ह्या चांगल्या स्थितीत ठेवण्यात आल्या. जी पिढी लढणारी होती त्यांचा इतिहास जर भविष्यात पुढे कळला तर पुढची पिढीसुद्धा लढायला उभी राहील, यासाठी या इमारती ज्या त्यावेळेला पाडल्या गेल्या. त्यामुळे राजांच्या बऱ्याच गड किल्ल्यांवरच्या इमारती या ब्रिटिशांनी पाडून टाकल्या. त्यावेळेला त्या राजवाड्यामध्ये छत्रपती शिवाजीराजे स्वतः दोन वेळा येऊन गेलेत आणि त्यांच्या व्यतिरिक्त जर कोणी राहिलं असेल तर त्या राजाराम महाराजांच्या पत्नी म्हणजे ताराराणी आल्या होत्या राजवाड्यामध्ये. कोपऱ्यात नक्षीकाम तेवढे हे भवानी मातेचं मंदिर आहे, राजांची कुलदेवता आहे. ज्यावेळेस या किल्ल्याची पायाभरणी केली सोळाशे चौसष्टमध्ये, त्यावेळेला या ठिकाणी हे मंदिर जे आहे ते बांधलेलं आहे. आतली जी मूर्ती आहे ती त्यावेळची आहे, बाकी मंदिराचं बांधकाम पूर्ण नवीन केलं. आतली मूर्ती चतुर्भुज आहे. मूर्तीच्या एका हातामध्ये तलवार आहे, एका हातामध्ये ढाल आहे, एका हातामध्ये त्रिशूल आहे, एका हातामध्ये परळ आहे, अशा प्रकारे मूर्ती आहे. इथे गोंधळ आणि नवरात्र हे दोन्ही वार्षिक सणोत्सव जे आहेत ते मंदिरामध्ये साजरे होतात. मंदिराचं तर बांधकाम पूर्ण नवीन केलं, आतली मूर्ती पूर्ण जुनी आहे, एका दगडामध्ये कोरीवकाम केलेली मूर्ती आहे. हा टेहळणी बुरुज आहे. त्यावेळेला हे पहारा ठेवायचं ठिकाण असायचं, म्हणजे शत्रूंच्या ज्या बोटीवरती असायच्या बोटींवरती लक्ष ठेवता यावं यासाठी ह्या बुरुजांचा उपयोग त्यावेळेला केला जायचा. त्या बुरुजाला निशानकाठीचा बुरुज म्हणायचा, कारण ते आपला भगवा झेंडा नाव लावलेला असतो. आता एंट्रन्सवरती लावलेला असतो. तिथे पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी एक मेला तिरंगा झेंडा जो आहे तो फडकवतो. आता ह्या बुरुजावरती ह्या ज्या सर्व गॅप दिसत आहेत ना, याच्यामध्ये पूर्वी तोफा ठेवल्या जायच्या, कारण हाईटवर आपण लांबपर्यंत हल्ला जो आहे तो करू शकतो. तिकडनं पाहून घ्यायचा अरे या ठिकाणी हे तलाव आहे, हे जे आपल्याला कोरडी जागा दिसते ना पडलेली, हे पाजळ तलाव आहे. पाजळ तलाव म्हणजे काय, पावसामध्ये जे पाणी साठतं या तलावामध्ये ते जमिनीमध्ये मुरतं आणि पुढेच त्या विहिरी आहेत समोर, त्या विहिरींना जाऊन मिळतं. जेव्हा त्या विहिरी पूर्ण पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेवरती बनवलेल्या आहेत. तर हे पाझळ तलाव आहे आणि याच्या व्यतिरिक्त अजून दोन तलाव आहेत, ते मग इतर कामासाठी जे पाणी साठवायचे पावसाचं त्या तलावात साठवायचे. इथलं फक्त पाणी जमिनीमध्ये मुरून विहिरींसाठी असायचं.
म्हणजे दूध, साखर, दही.
साखर, दही. हां, तर हा किल्ल्याचा चोर दरवाजा आहे. असे जे रस्ते आहेत ते टोटल सात रस्ते आहेत पूर्ण किल्ल्याला. त्यातला हा एक रस्ता जो आहे तो पर्यटकांना पाहण्यासाठी ओपन ठेवलेला आहे. त्यांना दगडाचा दरवाजा असायचा, म्हणजे बाहेरून कोणी बघितलं की त्यांना तो दरवाजा दिसायचा नाही. म्हणजे शत्रूने किल्ल्यावरती जर हल्ला केला तर आपल्या सैनिकांना किंवा आपल्या फॅमिलीजना सुरक्षित अंतरावरती नेण्यासाठी या रस्त्याचा वापर करायचा. त्यावेळी त्यांना चोर दरवाजा म्हणतात. जाऊन तर पाणी येणार.
या ठिकाणी जी जागा आहे हा दगडी घाणा आहे. त्याच्यामध्ये काय असायचं, दगडाचं एक मोठं चाक असायचं गोल आणि त्याला बैलाचं जोडं वापरून ते गोल गोल फिरवलं जायचं. मग याच्यामध्ये उडदाची डाळ, भेंडीचा रस, कात, बेलफळ, गूळ, चुना, वाळू, रेती असे सर्व गोष्टी मिक्स केल्या जायच्या आणि बांधकामासाठी वापरायचे त्यावेळी. म्हणजे जसे आताचे मिक्सचर असतात तसे पूर्वीचे सिमेंटसारखं तयार करण्यासाठी या घाण्यांचा वापर करायचा त्यावेळी.
दगडी चाक असायचा आणि चुन्याचे गो- गोटे असायचे, गोटे असायचे तलावातले,
हां, दगडी घाणा बरोबर, दगडी चाक असायचा. हां, चुन्याचे गोटे असायचे, सर्व बारीक करायचे, कारण त्यावेळेला सर्व खडी चुना भेटायचा, तो सर्व बारीक करण्यासाठी याचा वापर करायचा.
बैल लावून बैलाचा घाणा गोल गोल फिरवायचा,
हम्म. हे बघा, ही जी जागा आहे ना, ते आता घाण्यांमध्ये जे तयार करायचे सर्व मिक्सचर हे अशा प्रकारे एकत्र करून ठेवायचे.
साचून ठेवायचं साठा.
हां, याच्यातनं काढून काढून बांधकामासाठी वापरायचे. म्हणजे ज्यावेळेला किल्ला बांधून पूर्ण झाला त्याचा उरलेला जो साठा आहे तो या ठिकाणी आहे. सर्व वेस्ट मटेरियल आहे त्यावेळेस शिल्लक राहिलेला साठा. त्या ठिकाणी वरती जे बारकं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजीराजांच्या उजव्या हाताचा ठसा आहे घेतलेला आणि तसंच एक मंदिर खालच्या पॅसेजमध्ये तिथे त्यांच्या डाव्या पायाचा ठसा आहे. ज्यावेळेला हा संपूर्ण किल्ला बांधून पूर्ण झाला त्यावेळी जसं आपण इनोग्रेशनच्या वेळी हळदी कुंकवामध्ये ठसे वगैरे घेतो घराच्या वेळेला, तसेच हे ठसे जे आहेत ते घेतलेले आहेत. ते डाव्या पायाचा आणि उजव्या हाताचा आहे, कारण डावा पाय राजे घोड्यावरती चढते प्रथम टाकायचे म्हणून डाव्या पायाचा ठसा आणि उजवा हात राजे तलवार लढायला वापरायचे म्हणून उजव्या हाताचा ठसा घेतलेला आहे. त्या ठिकाणी तो वरती आहे, तो जाऊन पाहू.
जंजिऱ्याचा सिद्धी आजूबाजूच्या रयत रयतेवरती अनन्वित अत्याचार करत होता आणि अत्याचार करून तो जंजिऱ्यामध्ये लपत होता आणि काही करून तो शरण येत नव्हता. महाराजांनी अनेक प्रकारे प्रयत्न केले पण जंजिरा हाती लागत नव्हता आणि म्हणून महाराजांनी ही सिंधुदुर्ग किल्ला ही शिवलंका त्याच्या उरावरती, जंजिऱ्याच्या सिद्धीच्या उरावरती निर्माण केले. सोळाशे चौसष्टमध्ये चालू काम केलं आणि सोळाशे सदुसष्टमध्ये त्यांनी ते पूर्ण केलं. जबरदस्त.
छत्रपती shivajimaharaj की जय, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग आपण किल्ला पाहिला. मालवण पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला, या किल्ल्याची संपूर्ण माहिती आपल्या डॉक्टर खाडे सरांनी एक गाईड घेऊन घेतली. तर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल. आणि हा मित्रांनो, हा माझा छत्रपती शिवाजी महाराजांचा ब्लॉग असल्या कारणाने पहिला नवीन चॅनलवरती मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला जाता जाता लाईक, शेअर, कमेंट्स हा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका.